टेक्स्टाईल्स डिझायनर, कमर्शियल आर्टिस्ट आणि अतिशय अप्रतिम रांगोळ्या काढणारे अशोक दादा सहदेव सुकाळे हे कविता सादर करणार आहेत. कलाक्षेत्रासोबतच ते एक गायक आहेत. विविध सांस्कृतिक उपक्रमांमध्ये ते सहभागी होतात. साहित्य क्षेत्रात त्यांनी मागच्या दोन वर्षांपासून मोहिनीराज प्रकाशन संस्था, डोंबिवली यांच्यासोबत सक्रिय साहित्य प्रवास सुरू केला आहे. अभिनंदन दादा. कविता वाचनाच्या कार्यक्रमाद्वारे ते मराठी कवितेचा आवाज सगळ्या रसिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय. कला, गायन आणि साहित्य या त्रिसूत्री प्रवासातनं ते आपल्या सृजनशीलतेचा सुंदर आविष्कार घडवतात, जो आज तो इथेही घडवणार आहे.
सर्व उपस्थित कवी आणि कवयित्रींचं एक कविता सादर करतोय, स्वप्न रात्रीचे. रात्र नाही सरली अजूनी, दीप हे विझले कसे. रात्र नाही सरली अजूनी, दीप हे विझले कसे. स्वप्न नाही संपले अजूनी, नेत्र हे थकले कसे. स्वप्न नाही संपले अजूनी, नेत्र हे थकले कसे. चंद्र आणि चांदण्यांचे गुज नाही उलगडले. चंद्र आणि चांदण्यांचे गुज नाही उलगडले. संत वाहत्या पाण्यात प्रतिबिंब त्यांचे दडलेले. संत वाहत्या पाण्यात प्रतिबिंब त्यांचे दडलेले. चमचमणाऱ्या तारकांचे रूप हे लोपले कसे. चमचमणाऱ्या तारकांचे लूप हे रूप हे लोपले कसे. मंद सुगंध निशिगंधाचा, मंद सुगंध निशिगंधाचा पसरला जरी सभोवताली, पसरला जरी सभोवताली. हुरहुर हळुवार मनाची मन मनात ही लपलेली. हुरहुर हळुवार मनाची मन मनात ही लपलेली. बावरलेले प्रेमनिशेचे पहाटेस बहरणार कसे. बावरलेले प्रेमनिशेचे पहाटेस बहरणार कसे. धन्यवाद.